नमस्कार. आता आपल्याला पुढील भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, ईश्वरीला अर्णव हा काहीच बोलत नाही. ईश्वरीने त्याच्या आईची मशीन चालू केलेली असते, त्यामुळे अर्णवला खूपच बरं वाटतं. आता अंजलीसुद्धा भावूक होते, सर्वजण भावूक होतात. लावण्याचा मात्र जळफळाट होत असतो, ती घराघरा आपले डोळे फिरवत असते. आता ईश्वरी ही अर्णवला म्हणते, सर माझं चुकलं, मी तुम्ही सांगितलं या मशीनपासून लांब राहायचं, तरीसुद्धा मी तुमच्या आईची ही मशीन चालू केली. तेव्हा अर्णव म्हणतो, ठीक आहे, तू खूप चांगलं काम केलंस. आता अर्णव म्हणतो, याची शिक्षा तर तुला मिळणारच, तू न सांगता या मशीनला हात लावलास, मी सांगितलं या मशीनपासून लांब राहायचं, तरीसुद्धा तू असं केलंस ना. तेव्हा आता ईश्वरी म्हणते, सर. तेव्हा अर्णव म्हणतो, हो, याची शिक्षा म्हणजे तू परत माझी PA व्हायचंस आणि माझी सगळी कामं करायचीस आणि ते लॉकेट मी तुला देत आहे. आता सगळ्यांसमोर अर्णव ईश्वरीला ते तिच्या आईचं लॉकेट परत देतो. आता ते बघून ईश्वरीचा इतका आनंद होतो तिला की ती आनंदाने उड्या मारायला लागते. अंजली जाऊन लगेच ईश्वरीला मिठी मारते. लावण्या नुसती रागाने डोळे फाडून ईश्वरीकडे बघत असते. अर्णव लगेच म्हणतो, आता कामाला लाग, आणि अर्णव निघून जातो. तेव्हा आता अर्णवचं वागणं बघून ईश्वरीला खूपच बरं वाटत असतं. लावण्या तिथे येते आणि म्हणते, जास्त उडू नकोस, तुला काय वाटलं ARने तुला कामावर परत ठेवलं म्हणजे तो तुला आता काही करू देईल का, असा गैरसमज मनातून काढून टाक. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, तुम्ही काय केलं आहे ते सांगू का मी अर्णव सरांना? तुम्ही अर्णव सरांच्या आईची मशीन तोडण्याचा लपवण्याचा प्रयत्न करत होतात, हे सगळं मला माहीत आहे. ते ऐकून लावण्याला धक्काच बसतो. तेव्हा लावण्या म्हणते, तुला कसं कळलं? तेव्हा ईश्वरी म्हणते, जेव्हा तुम्ही आणि ती तुमची मैत्रीण मिळून प्लॅन करत होता ना, तेव्हा मी ऑफिसमध्येच होते, म्हणून मी लगेच प्लॅन चेंज केला. आता तुम्ही तोंडावर पडलात ना, आता मी जाऊन सांगते अर्णव सरांना. तेव्हा लावण्या म्हणते, गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते, कसं आहे ना लावण्या मॅडम, आता तुम्ही एक एक पाप करत चालला आहात आणि एक दिवस तुमची अशी सगळी पापं मिळून तुमच्या पापाचा घडा भरणार आहे आणि तुम्हाला अशी मोठी शिक्षा होणार आहे. त्याआधी तुम्ही स्वतःला जरा सावरा आणि सुधारा, यातून बाहेर पडा, असं चुकीचं वागणं बंद करा. आता ईश्वरी घरी जाते आणि घडलेला प्रकार नमूला सांगते. तिथे राकेशसुद्धा असतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, कसं आहे ना, तो भडकूचंद इतका पण भडकूचंद नाही आहे ग, खरंच तो खूप चांगला आहे, तसा तो आता मला आवडायला लागला आहे. ते ऐकून राकेशला धक्काच बसतो. राकेशच्या हातातला काचेचाच ग्लास खाली पडतो आणि काच फुटते. ते बघून आता ईश्वरी आणि नम्रताला मोठा धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते, राकेशजी हे काय केलं तुम्ही आणि तुम्हाला काय एवढा मोठा धक्का लागला? तेव्हा राकेश काहीच बोलत नाही. राकेशची बोबडी वळते. राकेश ततमम करतो आणि तिथून निघून जातो आणि बाहेर येऊन म्हणतो, माझी इंदोरची जिलेबी आता त्या अर्णवची होणार हे कदापिही मी होऊ देणार नाही. ही इंदोरची जिलेबी फक्त माझी आहे आणि माझीच राहणार. मी त्या दोघांना कधीही एकत्र येऊ देणार नाही. आता अर्णव ईश्वरीच्या लव्ह स्टोरीचा व्हिलन राकेश काय करणार आणि ईश्वरी त्याला कसं उत्तर देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.